हाय हॅलो नमस्कार. चला आज बनवूया आपण उपवासासाठी कुरडी, बगर आणि शाबू बटाटा टाकून. तर त्यासाठी मी एक किलो शाबू घेतला. तसं तर शाबू मी ग्लासाने मोजून घेते, कारण मेजरमेंट कळायला पाहिजे पाण्याचं वगैरे, म्हणून चार ग्लास शाबू घेतला मी. शाबूमध्ये काहीच नाही म्हणून तसाच घेतला मी शाबू. त्यानंतर शाबूला मी स्वच्छ धुवून घेणार आहे दोन वेळेस. असं धुवून घ्यायचं ह्याला पाण्याने. त्यानंतर याच्यामधलं पाणी काढून टाकून देऊया आपण. सगळं पाणी काढून टाकून दिले मी. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घेते मी आणि हा शाबू रात्रभर भिजवण्यासाठी तसंच ठेवून देते, म्हणजे तो रात्रभर छान भिजला जाईल. चला तर मी ठेवते ह्याला आता तसंच. हे बघा, मी रात्रभर शाबू भिजू घातला होता, तो छान भिजलाय, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये अर्धा किलो बगर घेते. बगर पण छान होता, निवडायची काही गरज नव्हती त्याला, त्यासाठी मी तसाच टाकून दिला. त्यानंतर बगरेला स्वच्छ पाण्याने धुवून घेते. धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी पाणी टाकून असं मी बोट बुडवते. त्यानंतर मला पाण्याचं मेजरमेंट कळतं. त्यानंतर मी त्यामध्ये शिंदे लावून टाकून घेतला. मग शाबू ठेवला गॅसवरती. शाबू शिजवून घेईपर्यंत मी शाबू मोकळा करून घेते, बगर शिजेपर्यंत मोकळा. लगेच बटाटे कुकरमध्ये टाकून उकडायला ठेवते. हे एक किलो बटाटे आहेत, एक किलो शाबूसाठी आणि अर्धा किलो बगर घेतला आहे. बटाट्याला स्वच्छ धुवून घेते दोन वेळेस पाण्याने. बटाट्याला खूप घाण असते, माती वगैरे, त्यासाठी बटाटे कधी नेहमी स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा, छान धुतले मी बटाटे. त्यानंतर मी आता पाणी टाकून कुकर लावून घेते. कुकरची सिटीच होत नाही माझ्या, काय झाले काय माहिती, जाऊन आणणार आहे त्याला दाखवून. इकडं बे बगर शिजत आहे आणि इकडं बटाटे उकडत आहेत. छान बगराला उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता. बगर अजून शिजला नाही, आणि नंतर मी अजून झाकून ठेवते. त्यानंतर मी हिरव्या मिरच्या ते देठ काढून घेते. त्यामध्ये मी हिरवी मिरची टाकणार आहे. लाल मिरची टाकल्यामुळं ढास लागते खाते वेळेस ते वाळल्यानंतर, त्यामुळं मी हिरवीच मिरची टाकते. छान हिरव्या मिरच्याचे देठ काढून घेते.
मिरच्या असं मस्त धुवून घेणार आहे मी. हे बघा, मी मिरची छान धुवून घेतलं. त्यानंतर याला मिक्सरच्या डब्यामध्ये टाकून ह्याला बारीक असं वाटून घेणार आहे. मस्त बारीक झाले हे बघा, बघू शकता तुम्ही पेस्ट. त्यानंतर मी बगर बघते, बगर पण छान शिजलं आहे. त्यामध्ये आता मी शाबू टाकून घेणार आहे. शाबू जरा जास्त झाला, पातेलं मला छोटं पडलं, पण काही नाही, नंतर ॲडजस्ट होऊन जाईल ते. बगर आणि शाबू मस्त मी एक जीव करून घेते, पळी फिरून घेते त्यामध्ये. हे बघा, बटाटे पण छान उकडलेत आता. त्याला साईडला काढून त्याची साल काढून घेणार आहे मी आता. थोडं गरम होते बटाटे. सगळ्या बटाट्याची साल काढून घेतली मी आत्ता. त्यानंतर एका परातीमध्ये मी सर्व बटाटे खिसून घेणार आहे, कारण खिसल्यामुळं ते सोऱ्यामध्ये अडकून नंतर मला अवघड होणार नाही. जर खिसलं नसेल तर मग ते थोडं थोडं त्याचे जे असतात गट्टू ते अडकून बसतात त्यामध्ये. त्यामुळे मी सर्व बटाटे खिसून घेते. सर्व बटाटे खिसून घेतले मी आता. त्यामध्ये हिरवी मिरचीचा पेस्ट, जिरे, थोडं सिंदोलन टाकून घेते. मीठ यात टाकत नाहीत, मीठ उपवासाला चालत नाही, त्यामुळे मी शिंदोलन टाकले यामध्ये. हे सर्व मिश्रण आता आपण जसं पीठ मळतो चपातीचं वगैरे तसं मिळवून घेणार आहे सर्व. मस्त एकजीव करून घेते मी याला. हे बघा किती छान झाले पीठ आपलं, चिकट चिकट ला हाताला लागायला लागले. चला मग आपण याची आता छान कुरडी घालू. टेरेसवर जाते मी. या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे करून गोळे करून मी सोऱ्यामध्ये टाकले. त्यानंतर याची कुरडी टाकते. हे बघा किती छान कुरडी व्हायला लागले. थोडं जीव खाणार आहे ती माझी आता, कारण एवढं सगळं करायचं म्हटल्यावर हात तर नक्कीच दुखणार आहेत माझे.
तुम्ही बघू शकता कशी पडायला लागली आहे कुरडी यातमधून. आता वाजलेत सात. ऊन होण्याच्या अगोदर मला कुरडी घालायची आहे सर्व, कारण नंतर ऊन खूप लागतं. हे बघा, फास्ट करत आहे मी. सर्व कुरडी घातली मी. आता सर पण आलेत खालून वरती, झालं का नाही तुझं म्हणून. त्यांना म्हणले या तुम्हाला पण सा दाखवते किती वेळ लागते कुरडी घालण्यासाठी, म्हणून त्यांना पण एक सोरं भरून दिलेलं मी. कुरड्या मस्त दोन तीन दिवस उन्हामध्ये टाकून मी त्याला खाली घेऊन आले. नंतर रात्रीला खिचडीसोबत काढून बघा म्हणून घ्यायला घेतले मी. त्यानंतर छान मी काढले त्याला तेलमधून. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे कुरडी. हे बघा. चला तर मग तुम्ही पण करून बघा ट्राय एकदा. जर तुम्हाला माझी कुरडी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. भेटू नंतर, बाय.